नमस्कार, मी आहे कल्पना. कल्पनाच्या स्वयंपाकघरात तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिप्स बनवून बघूया. तर हे मी आज थोडेसे चिप्स घेतले आहे, हे आता तळून बघते आहे कसे झाले तर. तर बघू शकता तुम्ही किती छान पांढरे शुभ्र चिप्स बनवून तयार झालेले आहे. तर याला आपण तिखट मीठ लावून याला खाऊ शकतो. बघू शकता किती हे मस्त कुरकुरे झाले आहे चिप्स. बघू शकता किती पांढरे शुभ्र आणि किती छान पातळ पातळ चिप्स बनवून तयार झालेले आहे. आज आपण Aloo chips बनवून बघणार आहे. तर मी हे मार्केटमधून दीड किलो आलू आहे, हे मी छान मोठे मोठे पाहून आणले आहे. आता याला मी छान धुवून घेते आहे. तर मी याला छान धुवून घेतले आहे. आता याचे आपण याला शिलून घेऊया आणि नंतर याचे चिप्स करून घेऊया. हे आलू घ्यायचा आणि असं छान शिलून घ्यायचे. असे पटापट शिलून घ्यायचे. तर हे पहा, मी हे पूर्ण आलू छिलून घेतलेले आहे. आता याचे आपण चिप्स पाडूया. तर आता याच्यामध्ये पाणी घेतलं आहे मी या ताटामध्ये आणि या पाण्यामध्येच हळूहळू असे चिप्स पाडून घ्यायचे. वायतर धारदार राहते हे, तर हळूहळू पाडायचे. असे हळूहळू याचे चिप्स पाडून घ्यायचे.
तर बघा, मी छान दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे चिप्स. असे छान चिप्स झालेले आहे. आता याला छान पाण्यातून काढून घ्यायचं आणि मग पाणी गरम करून त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे. तर ह्या गंजात मी पाणी घेतलेलं आहे आणि आता हे गॅसवर ठेवते. ह्या हे पाणी आता उकळून घ्यायचं. तर बघू शकता हे पाणी आता उकळी आलेलं आहे. आता याच्यात थोडं मीठ घालूया आपण. हे उपासाचं शेंदे मीठ आहे, याच्यात थोडंसं हे घालून घेऊ. आणि हे चिप्स आहे हे आता ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. आता हे चिप्स याच्यात टाकलेले आहे, तर थोडं पाणी थंड झालेलं आहे, तर याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आणि दहा मिनिट याला शिजवून घ्यायची. असं खालवर करत राहायचं म्हणजे सगळे चिप्स चांगले शिजून जाईल, नाहीतर खालचे शिजून जाईल आणि वरचे कच्चे राहील, म्हणून असं खालवर असं करत राहायचं. दहा मिनिट झालेले आहे. आता याला हे शिजतच आलेले आहे. बघू शकता तुम्ही, याला आम्ही असं खालवर करून दहा मिनिट शिजवून घेतले आहे. बघू शकता हे असं तुटते म्हणजे आपले आलू शिजलेले आहे. आता मी हे गॅस बंद करते आहे. बघू शकता हे असं केल्याने पण तुटत नाही, याचा अर्थ आलू आपले चांगले शिजलेले आहे. बघा आता आपण हे आलू आता काढून घेऊया. बघू शकता मी हे आलू आता ह्या चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे. आता याचं पाणी निथळू द्यायचं आणि याला थंड होऊ द्यायचं आणि मग सुकायला घालायचं.
आता हे थंड झालेले आहे चिप्स आणि हे आता इथे मी डायनिंग टेबलवर असं कापड पसरवलेलं आहे. आता मी हे फॅनच्याच हवे सुकवून घेते आहे. असे एक एक करून इथे असे टाकून घेते आहे आणि फॅनच्याच हवेखाली सुकवून घेते आहे, म्हणजे हे आलू लाल वगैरे पडणार नाही. उन्हामध्ये पण तुम्ही वाळू घालू शकता, पण मी इथे फॅन खाली सुकवत आहे.
बघू शकता असे मी याला सुकवायला घातले आहे डायनिंग टेबलवर फॅनच्या हव्या. आता हे दोन दिवस असंच सुकवायचे आणि मग याला काढून घ्यायचे.
बघू शकता किती छान चिप्स बनून तयार झालेले आहे. असे छान हलके येलो झाले, बिलकुल एक पण काळा पडलेला नाही आहे. मी बिना तुरटी फिरवल्याने हे चिप्स केलेले आहे, बिलकुल तुरटीचा वापर केलेला नाही आहे. बघा किती सुंदर बनून तयार झालेले आहे.